आणि आपल्यासोबत आहेत विश्वनाथ भाऊ. तर हे कर्जत फाट्यापासून आपल्याला भेटले आणि तिथून आपल्याला मस्त फिरवत आहेत. आणि आपल्यासोबत अजून आहेत तुमच्या वहिनी.
हॅपी फ्रेंडशिप डे सगळ्यांना.
हा, मैत्री दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर माथेरानवरून आपण लाईव्ह करतोय, जे कोणी पाहत असतील तर याच्या संबंधीचा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल. आणि थोडेसे सिनेमॅटिक शॉट. दम लागलाय बरंच, खाली उतरत उतरत गेलो होतो, आता चढतोय.
ड्रोन शॉट.
ड्रोन शॉट वगैरे, थ्री सिक्स्टी शॉट, इकडची टॉय ट्रेन, त्याचा मस्त मजा आली. लाईव्ह बघायला नाहीत वाटतं कोणी, झोपले. आज संडे आहे, झोपले.
हॅपी गटारी सगळ्यांना.
गटारीच्या शुभेच्छा.
सगळे गटारीमध्ये बिझी आहात.
तर काय बोलाल?
मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरोखर एन्जॉय करत असेल ना तर माथेरानमध्ये एकदा या, कारण की हा पर्यावरण माथेरान आहे.
हम्म
येथे व्हेकल्स वगैरे नाही आहेत. आता तर कुठे इलेक्ट्रिक रिक्षा चालू आहेत, नाहीतर इथे फक्त एक ॲम्ब्युलन्स येते.
हम्म
त्याच्या व्यतिरिक्त इथे घोडे आहेत, त्याच्यावरून तुम्ही सवारी करू शकता. खरोखर खूप छान आहे असं माथेरान, एकदा तरी येऊन तुम्ही भेट द्या.
हां, तर आजची आपली राईड प्लस माथेरान ट्रेकिंगसुद्धा झालेली आहे. सिद्धार्थ कटके आ जीप नेटवर्क गेला.
आहे ओंकार भाऊ,
भाऊ, आता आपण परत
तर ओमकार राईड कधी करणार आहे?
घेऊया का?
हां, आता आम्ही परती ते माकड खाजतच येते.
आता पुढा पॉईंट बघू ना.
नको, आपण परत जाऊया.
हम्म. तीन चार पॉईंट बघितले, आता आपल्याला मुंबईला घरी सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे विचार करतोय की निघूया.
हो, बरोबर. कारण की पुढचा पॉईंट इकडे आहे, पण तो वेळ लागेल.
पण सेमच आहे ना, तर धोका त्याच्यामध्ये काही कळतच नाही.
आणि हे शातीर लोक,
नाही दिसणार.
हे शातीर लोक, तर धुक्यामुळे विचार करतोय की परत रिटर्न जाऊया.
समोर बघा ना, धुकंच धुकं
आणि समोर पाहू शकताय
धुकंच धुकं.
धुकं धुकं, इधर घोडा भी है, तगडाक टगडाक.
आपल्या तिघांसाठी तीन घोडे आहेत.
हा, चालवायला आले असते तर घेऊन पळालो असतो ना. साईड साईड साईड
गाड्या
हे पण सगळे लुक देत आहेत.
लोक बघा, आमच्या सबस्क्रायबरना हाय करा. हॅलो,
ते काय केलं ना, पाय उचल ना.
हाय हाय हाय, नाही बोलतो. हाय
हा, ते काय केलं ना त्यांनी,
हाय.
हाय हाय केला, हाय केलं, पायाने हाय केला.
हाय केलं ना, पाय मारला ना त्यांनी, हाय केला. वाव,
सुंदर असं माथेरान. आणि नशीब इथे नेटवर्क आलंय, त्याच्यामुळे लाईव्ह करता आलंय.
हे घ्यायला लागेल.
बाळा, त्याला देतो.
वो दिखा रहा था वहां देखिए मिल जाता।
जबरदस्त.
एकदम मागातपेक्षा जबरदस्त घनदाट धुकं आलं ना.
बघा.
कुठे आहे रे बाबा माथेरान, मिनी महाबळेश्वर माथेरान. समोरचा नजारा बघा, इतका धुका आहे, समोरचा माणसं नाही दिसत आहे. एकदम डेन्स आणि खूप डेव्हलप आहे माथेरान. रिसॉर्ट वगैरे आहे तिथे. पंधरा ऑगस्टची राईड आपण फायनल केलेली आहे.
ओमकारने मला
आपण जाणार आहोत जव्हार. जव्हारला पॅलेस, then Khadkhad Khadkhad waterfall का काहीतरी नाही, खडखड डॅम ते बघणार आहोत पंधरा ऑगस्टला.
जवळ क्लायमेट असं होतं का संध्याकाळी? हा सेम संध्याकाळचे. हनुमान पॉईंट पण बघा, खूप छान आहे.
हा हनुमान पॉईंट पण हम्म.
खूप छान आहे बघण्यात.
तीन चार पॉईंट आहेत पंधरा ऑगस्टला, ते एक्सप्लोअर करायचं आहे.
सनसेट पण आहे, हनुमान पण आहे.
ॲक्च्युली आपण जाणार होतो रायगड आणि शिवनेरीला, पण दरड वगैरे कोसळण्याच्या शक्यतेमुळे तिथे सगळं बंद करून ठेवलेलं आहे. तर माझी इच्छा तीच होती, पण आता बघूया. जव्हारसुद्धा मस्त सुंदर आहे आणि आपण मधल्या रस्त्याने जाणार होतो, तो रस्ता कोणता, जसे दिवस जवळ येतील तसं मी तुम्हाला सांगेनच. तर आता आपण निघालो परतीचा प्रवास टुवर्ड्स होम. चला, हा
तुम्हाला काय घ्यायचं आहे?
नाही आता बघूया मॅडम काय शॉपिंग वगैरे करतात. तुम्हाला काय शॉपिंग करायचे? काय नाही, गपचूप घरी जायचंय. मॅग्नेट फ्रीजला लावायला.
हा हा ते तुम्ही एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, आम्ही ते आतुरतेने बघितलं.
हा हा त्यांना हो छंदच आहे मॅग्नेटचा.
भरपूर लावलेत पण <laughs> चांगली गोष्ट. मला वाटतं फ्रीजचं संपल्यावरती घराचं तुम्हाला करायला लागेल लोखंडाचं एखादं.
<laughs> हा हा
बाजूला माझी
तर चला, पूर्ण ब्लॉग येण्याची वाट पहा. दोन ते दिवस दोन ते तीन दिवसांमध्ये हा राईड विथ माथेरान ट्रेकिंगचा पण ब्लॉग टाकूया, तर सपोर्ट करा. Bye bye.
तुम्ही दहा वर्षानंतर इथे आलेत ना बोलता, तेव्हा तुम्ही फरक आहे बरं.
हा.